विदर्भातून सर्वाधिक ज्या आत्महत्या शेतकऱ्या त्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी या ठिकाणी आलो आहे. शेतकऱ्याच्या ज्या घरामध्ये आत्महत्या होतात त्यांचा परिवार अक्षरशः जळजळतोय. शेजारी पाजाराचे गावकऱ्याचे मनं तुटतात. दररोज दादांनी आकडेवारी या ठिकाणी सांगितली की दररोज 7 ते 8 शेतकऱ्यांच्या आत्महत्या महाराष्ट्रामध्ये होतात. हे सर्व सरकारना लक्षात येते, कळते, दिसते, परंतु यावर उपाययोजना ठोस काय केल्या पाहिजेत त्या मात्र या ठिकाणी होत नाही. आणि म्हणून आजची परिषद ही अत्यंत महत्त्वाची परिषद आहे. या परिषदेमध्ये जे ठराव या ठिकाणी घेतले जातील ते सर्व शेतकऱ्यांच्या आणि मजुरांच्या, सर्व कष्टकऱ्यांच्या हिताचे असतील आणि तेच पूर्ण करण्यासाठी या बच्चू असतील, राजू शेट्टी साहेब असतील, डॉक्टर अजित नवले साहेब असतील, हे जे का आदेश देतील याच्यानंतर तो आदेश अक्षरशः या महाराष्ट्रामध्ये या सरकारला आपल्या शेतकऱ्याच्या मजुराच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी ताकदीनं आपल्याला सर्वांना रस्त्यावर यावं लागेल. कारण सरकार हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, यांना भाषा कळत नाही. बच्चूभाऊंनी सांगितलं की यांना आंदोलनाची भाषा चांगली कळते, म्हणून जे काय या ठिकाणून आपल्याला घरी घेऊन जायचं आहे, जो आदेश या ठिकाणी आपल्याला येईल त्यांना प्रत्येकाने घेऊन आपापल्या भागामध्ये काय सांगतील त्या पद्धतीने आपल्याला मोठी ताकद, शेतकऱ्यांची ताकद काय असते, कष्टकऱ्यांची ताकद काय असते हे आपल्याला त्या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. खरं तर मी एक शेतमजुरांचा मुलगा आहे, भूमिहीन एक गुंठा माझ्या घरी जमीन नाही. खरं तर अनेक परिवार असे महाराष्ट्रामध्ये आहेत की एखाद्याची आई आजारी पडली, बाप बिमार पडला आणि दवाखान्यामध्ये न्यायची वेळ आली तर आमच्या आईला जर बापानं दवाखान्यामध्ये नेलं, डॉक्टर तपासते, डॉक्टर मेडिकलची चिठ्ठी देते, पण ज्यावेळेस आमचा बाप मेडिकलवर जातो त्यावेळेस मेडिकलवाल्याला म्हणतो की दादा या मेडिकलच्या चिठ्ठीमध्ये जे औषध गोळ्या त्यातल्या अर्धच औषध आम्हाला दे. म्हणजेच खरं जेवढं प्रेम आम्ही आमच्या आईवर करत नाही, जेवढं प्रेम आमच्या बापावर करत नाही, जेवढं प्रेम आम्ही आमच्या पोटच्या पोरावर करत नाही, एवढं प्रेम आपण अक्षरशः सोयाबीनवर करतो, कापसावर करतो, धानावर करतो. परंतु हे सरकार, हे फडणवीस भाजपचं सरकार मात्र शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव देत नाही. तो सुद्धा या ठिकाणी शेतीमालाला भाव वाढीचा ठराव सुद्धा या ठिकाणी झाला पाहिजे. त्याचबरोबर खरं तर शेतकऱ्यासाठी फार बिकट परिस्थिती आहे. शेतकऱ्यासाठी लढणारे माणसं फार कमी आहे. 2, 4, 5 माणसं या महाराष्ट्रामध्ये सोडले तर शेतकऱ्यासाठी, या कष्टासाठी लढणारा कोणी नाही आहे. आणि मजुराची परिस्थिती फार बिकट आहे, त्याची पुढची आहे. जे शेतात काम करतात, वास्तविक पाहिलं या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 60 लाख शेतात काम करणारे शेतमजूर आहेत की ज्यांच्या नावानं सातबाराच नाही पण ते दररोज शेतात काम करतात. असा आकडा या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 60 लाख आहे शेतात काम करणाऱ्या शेतमजुरांचा. परंतु मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की शेतात, एखाद्या शेतामध्ये एक शेतकरी असेल, त्यांच्या नावानं सातबारा आहे आणि त्याच्या सोबतीला जर शेतमजूर असेल की ज्यांच्या नावानं सातबारा नाही, हे दोन लोक जर शेतामध्ये काम करत असतील तर अनेक घटना या शेतामध्ये काम करताना घडतात. कोणाला शॉक लागून मृत्यू होते, कोणाचा साप चावून मृत्यू होते, कोणाचा विहिरीत पडून मृत्यू होते, कोणाच्या अंगावर झाड पडते मृत्यू होते. पण अशा परिस्थितीमध्ये त्या दोघांचं जर कमी जास्त झालं तर हे सरकार शेतकऱ्याला थोडीफार मदत करते, मेल्यानंतर म्हणजे 1 लाख रुपये. परंतु त्याच्यासोबत जो काम करणारा शेतमजूर असते त्यांना मात्र हे सरकार 1 रुपयाची सुद्धा मदत करत नाही. दुसऱ्या बाजूनं शोकांतिकाही वाटते, आपल्या तालुक्यामध्ये जे जनावर असतील त्यांच्या कानात बिल्ली आहेत, त्या जनावरांचं कमी जास्त झालं ते सरकार थोडीफार जनावरांना मदत देते.
परंतु आणि त्यांची आकडेवारी सुद्धा त्यांच्याकडे आहे की किती जनावर या तालुक्याचे मृत्यू पावले. परंतु शेतात काम करणाऱ्या ज्यांच्या नावानं सातबारा नाही त्या मजुरांची आकडेवारी सुद्धा आजपर्यंत किती मजुरांचे बळी गेले, किती मजूर अपघातात मरण पावले याचा आकडा अजूनही या सरकारकडे नाही आहे. शोकांतिका आहे की अख्ख्या जगाची भूक भागवण्याचं काम आमचा बाप करतो. म्हणजे जनावर पुरले पण याच्या जगाची भूक भागवणारे आमचे शेतकरी बाप म्हणजे जनावरांपेक्षा खालची दशा या सरकारने अक्षरशः करून टाकली. वास्तविक पाहिलं मुंबई पुण्यासारखे जे मोठमोठे शहर आहेत या शहरामध्ये अनेक लोक आहेत त्यांच्या नावाने सातबारा तिकडे जमीनच नाही आहे, ते कामगार लोक आहेत. त्या सर्व कामगारांना हे सरकार कामगार कल्याण महामंडळाच्या अंतर्गत सर्व सुविधा पुरवते. यांच्या या कामगाराचा काम करताना काही अपघात झाला, एखादा हात गेला, पाय गेला, ते सरकार त्यांना 1.5 लाख रुपयाची मदत देते. या कामगारांचा काम करताना मृत्यू झाला तर हे सरकार त्यांना 2 लाख रुपयाची मदत करते. त्या कामगाराच्या घरामध्ये एखादी आमची महिला बहीण असेल, त्यांची डिलिव्हरी असली तर सरकार 10,000 रुपयाची मदत देते नगदी स्वरूपात. सिजर झाला तर 20,000 देते. एवढंच नाही, दुर्धर आजार असतील त्या आजारावर सुद्धा हे सरकार 10,000 पासून तर 1 लाख रुपयाची नगदी स्वरूपात मदत देते जे मुंबई पुणे शहरामध्ये जे काम करतात त्या कामगारांना. एवढंच नाही, ते सरकार त्या कामगाराच्या विद्यार्थी शाळेमध्ये त्यांना शैक्षणिक खर्च सुद्धा लावते. परंतु अख्ख्या जगाची भूक भागवणारा आमचा शेतकरी बाप जो शेतमजूर आहे त्यांना मात्र हे सरकार काही देत नाही. त्याला काम करताना मृत्यू झाला त्याला 1 रुपयाची मदत देत नाही. एवढी भयानक परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून या शेतकरी हक्क परिषदेच्या माध्यमातून माझी एकच या ठिकाणी विनंती आहे की बच्चू भाऊ, जसं तुम्ही तुमचं दिव्यांगासाठी मंडळ स्थापन केलं त्याच पद्धतीनं या महाराष्ट्रामध्ये माझ्या शेतमजुरांसाठी या महाराष्ट्रात स्वतंत्र शेतमजूर कल्याण महामंडळ स्थापन झालं पाहिजे, हे आज या ठिकाणी ठरावामध्ये घेतलं पाहिजे. कारण तो महत्वाचा म्हणजे ज्वलंत विषय आहे. अनेक लोक असे आहेत, मजूर लोक असे आहेत, बाप काम करताना निघून जाते, परिवार उघड्यावर येते, त्यांचं म्हणजे पैशासाठी शिक्षण थांबते. अशा अनेक घरं अशी आहेत की त्यांचे मुलं बाळ सुद्धा रस्त्यावर होते. परंतु या सरकारला मात्र काही शिल्लक लाज राहिलेली नाही. खरं तर हत्याकांड गरिबांचे होते, तुमचे रक्त का गोठत नाही? वस्त्या गरिबांच्या जाळल्या जातात, तुमच्या नयनी अश्रू का दाटत नाही? अरे आमच्या गरिबांच्या मतावर तुम्ही राज्य करता, या राज्यकर्त्यांना लाज कशी वाटत नाही, यांना लाज कशी वाटत नाही म्हणायची वेळ आज या ठिकाणी आली आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झालाच पाहिजे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी शिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. आणि दुसऱ्या बाजूला आम्हाला एक वेळ दुसरं काही अनुदान सबसिडी नसली तर चालते, परंतु शेतकऱ्यांच्यासाठी संपूर्ण कर्जमाफी आता झाली पाहिजे, शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, 24 तास वीज त्यांना उपलब्ध करून दिले पाहिजे. आणि त्यात शेतकरी आत्महत्या कशा थांबतील त्यासाठी आज सरकारनं सुद्धा ठोस उपाययोजना या ठिकाणी केला पाहिजे. अशा पद्धतीच्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर मी माझं मत व्यक्त करतो. आपला जास्त वेळ नाही घेता इथेच थांबतो.
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.